नमस्कार, आपलं धुळे न्यूज आपले हार्दिक स्वागत करीत आहे. नमस्कार, आज दिनांक नऊ दहा सतराच्या ठळक घडामोडी. धुळे तालुक्यातील तेहतीस ग्रामपंचायतींचे निकाल जाहीर. नगावमध्ये भाजप, फागण्यात शिवसेना, मुकटीत राष्ट्रवादी आणि शंभर सरपंचासह शेकडो कारभारी विजयी झालेत. केरळ राज्यामध्ये आर एस एस व भाजपाच्या कार्यकर्त्यावर होणाऱ्या अत्याचाराबाबत भारतीय जनता पार्टीतर्फे माननीय जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन. जिल्ह्यातील बातमी नंबर एक. जिल्ह्यातील शंभर ग्रामपंचायतीच्या निवडणुकीची मतमोजणीची मतमोजणीची आज सकाळी सुरुवात झाली. धुळे तालुक्यातील तेहतीस ग्रामपंचायतींचे तेहतीस ग्रामपंचायतीचे मतमोजणी धुळे शहरातील शासकीय यंत्र विद्यालय येथे होत आहे. त्यासाठी अठरा टेबलांची व्यवस्था केली होती. दुपारी एक वाजेपर्यंत हाती हाती आलेल्या निकालानुसार धुळे तालुक्यातील बाबुळवाडी ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी किरण बापू पवार हे निवडून आले आहेत. फागणे येथील शिवसेनेचा भ भगवा फडकला असून विलास वसंत चौधरी. आर्वी ग्रा ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत सिंधुताई कोळी सरपंचपदी बिनविरोध सरपंच झाल्या. वार ग्रामपंचायतीच्या जयश्री दिनेश सिंग गिरासे निवडून आल्या. धुळे तालुक्यातील विजयी सरपंच सैताळे शोभा वाघ, नंदाने वनिता पाटील, धमाने रमेश बैसाने, न्याहाळोद ज्योती भिल, धनुर सत्यबाबा पाटील, कुंडलेवार दादाजी मोरे, मुकटी गुलाबराव पाटील असे सरपंचपदी सर्वांची निवड झाली. धुळे तालुका ग्रामपंचायतीच्या निवडणुकीच्या मतमोजणी होताना माननीय एस पी एम रामकुमार साहेब, माननीय तहसीलदार मोरे साहेब, माननीय शहर तहसीलदार मॅडम ज्योती देवरे, माननीय ॲडिशनल एस पी हिम्मतराव जाधव साहेब, तालुका पोलीस निरीक्षक पाडवी साहेब, तहसील कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी हे आपले मतमोजणीची चोखपणे बजवत होते. त्यावेळेस सर्व वरिष्ठ अधिकारी हे प्रत्यक्ष पाहणी करून चेक करत होते.
सर्व बाराच्या बारा अकरा सदस्य आणि सरपंच बारावा बाराच्या बारा प्रचंड मतांनी निवडून आलेले आहेत. आणि त्यामध्ये सर्व मतदार बंधूंनी आणि आमचे सहकारी विजू नाना, आमचे नेते भैयासाहेब आणि गावातील सर्व तरुण मंडळी, अधिकार नाना, सर्व ज्येष्ठ मंडळी यांच्या सर्व मतदारांचा आम्ही आभार मानतो. आणि असंच कायमस्वरूपी बुवा जिल्ह्याच्या नेत्यांना दाखवून द्या की बुवा मेरगाव हे एकजुटी आहे, याच्यामध्ये कोणी फूट पाडण्याचा प्रयत्न करू नये. विकास विकासाच्या आधारावर लोकांनी मतं दिलेली आहेत.
आणि त्यानंतर आज आमच्या धुळे तालुक्यामध्ये बत्तीस ग्रामपंचायतींच्या निवडणुका त्या ठिकाणी संपन्न झाल्या आणि आज मेहरगाव असेल, भोकरी असेल, उभंड असेल, नंदाळा असेल, वार असेल, या सर्व गावांवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा त्या ठिकाणी फडकलेला आहे. त्या ठिकाणी कदाचित आपल्याला आठवत असेल, मागील काही वर्षापूर्वी लिमडाळा जिल्हा परिषद गटामध्ये ज्या पद्धतीची निवडणूक झाली होती त्याच पद्धतीची निवडणूक मेहरगाव ग्रामपंचायतीची झाली आणि मोठ्या प्रमाणावर ज्येष्ठ नेत्यांकडून त्या ठिकाणी पैशांचा वापर करण्यात आला आणि या जनशक्ती विरुद्ध जनशक्तीच्या लढाईमध्ये पुन्हा ग्रामविकास पॅनलच्या माध्यमातून जनशक्तीचा विजय झालेला आहे आणि उर्मिला प्रभाकर भांबे हे सरपंच पदासाठी आणि उरलेले अकरा पूर्ण सदस्य एकूण बारा सदस्य.
तिथं आम्ही काँग्रेसचा एकदम मोठा पराभव केलेला आहे, पण आमचा उमेदवार सरपंच पदाचा अत्यंत गरीब असल्या कारणामुळे समोरच्यांनी पूर्ण पैसा वापरला आणि फक्त सरपंच त्यांचा आला आणि पंधरापैकी नऊ जागा हे आपल्या ताब्यात आलेले आहे आणि काँग्रेसला आपण मोठा एक धक्का दिलेला आहे. आणि जे कोणी विजयी उमेदवार असतील आणि ज्यांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे
सर्व मतदातांचे
आणि सर्वांचे मी आभारी आहे. या ठिकाणी एवढंच सांगतो.
आमच्या जागा पूर्ण झाल्या असतील चालेल, पण आमचं सरपंच पद कुणाल बाबा पाटील यांच्या विशाल विशाल खांद्याचे नेते आदरणीय दाजी साहेब आणि आमचे श्रद्धास्थान आदरणीय सुभाषदादा देवरे, मधुभाऊसाहेब गडकर समाजकल्याण सभापती यांच्या नेतृत्वाखाली मोरणगावाला आम्हाला न्याय भेटला आणि आमचे प्रवीण सोनवणे सर हे सरपंच पदासाठी विराजमान झाले.
माझ्या वार गावातील जनतेने मला जो कौल दिलेला आहे तो कौल मला गावाच्या विकासासाठी दिलेला आहे आणि तो विकास मी करणारच. कारण पंधरा वर्षापासून जो माणूस गावाची फसवणूक करत होता त्याला लोकांनी धडा शिकवला आणि एकवीस वर्षाच्या तरुणाला निवडून दिलं त्याच्या विरोधात.
नऊ जागा आणि एक माझी जागा सरपंचाची किरण बापू पवार सर्व विजयी झालेले आहेत. शैलेंद्र प्रकाश, सुमनबाई भगवान पाटील, सरलाबाई हरी पवार, अशोक काळू पवार, राजेंद्र श्रीराम पाटील, मीना मीनाबाई संजय पाटील, हुसन नाना भील, मुलकनबाई भील, भागरताबाई पितांबर पाटील, सर्व नऊच्या नऊ उमेदवार आणि एक दहावा सरपंच विजयी झालेले आहेत.
गावातील सर्व ग्रामस्थ व बंधू भगिनींनी मला शंभर टक्के आणि सर्व आमच्या नऊ दहा उमेदवारांना जे आमच्यावर आशीर्वाद दिलेले आहेत ते आमचे सरपंच आणि अकरा दहा जय मल्हार पॅनलचे विजय झालेला आहे. तर सरपंच आणि इतर तिखीमध्ये पूर्ण बहुमत जय मल्हार पॅनलला मिळालेला आहे. तरी ग्रामस्थांचे आमच्यावर लाखो लाखो उपकार झालेले, आम्ही त्यांचे उपकार कधी विसरणार नाही. माझे नाव उमेदवार म्हणून आनंदा नामदेव पाटील तिखी आणि माझ्याबरोबर सरपंच, इतर मंडळी सदस्य जे काही असतील सदस्य, एल जी नानभाऊ असेल, वाल्मिक हिरामन सरपंच, आम्हाला तिखी गावाने खूप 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 आशीर्वाद दिला आहे.
झाले. बातमी नंबर दोन. केरळ राज्यांमध्ये आर एस एस व भाजपाच्या कार्यकर्त्यावर होणाऱ्या अत्याचाराबाबत आज दिनांक नऊ दहा सतरा रोजी कुणाल चौधरी यांच्या नेतृत्वाखाली दुपारी माननीय जिल्हाधिकारी सौ यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात म्हटले की केरळ राज्यामध्ये साम्यवादी पक्षाचे सरकार आल्यानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ तसेच भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांवर होत असलेल्या हल्ल्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झालेली आहे. केरळमध्ये गेल्या कित्येक वर्षांपासून राष्ट्रवादी विचारांचे काम करणाऱ्या कार्यकर्त्यांवर मोठ्या प्रमाणावर हल्ले होत आहे. काही महिन्यांपूर्वी आपण सगळ्यांनीच आवाज उचलला होता, उठविला होता. आज भारतीय जनता युवा मोर्चा धुळे महानगरच्या वतीने या गोष्टीचा जाहीर निषेध करण्यात आला. हे निवेदन देताना कुणाल चौधरी, स्वप्नील लोकरे, सागर कोडगे, मधुर सूर्यवंशी, आकाश अग्रवाल, कपिल महाजन, निलेश गांधीलकर, विनोद पाटील, भूपेश बडगुजर, नितीन पाटील, शशांक पाटील, यत सचिन पाटील असे अनेक भारतीय युवा मोर्चाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
पासून केरळ सरकारमध्ये होत असलेल्या भारतीय जनता पार्टी व राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांच्या कार्यकर्त्यांवर अमानुषपणे जे हल्ले होत आहेत, त्यांना अनेक प्रकारच्या अनेक अनेक रीत्याने मारले जात आहेत. भारतीय जनता पार्टी व राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्त्यांची जी हत्या होते ती का होते, याचं कारण काय? तर केरळमधील कम्युनिस्ट सरकार जे आहे, कम्युनिस्ट पार्टीचे सरकार, या सरकारला वैचारिक पातळीचे युद्ध करू शकत नाही, यांच्याकडे विचारच नाही आहे. म्हणून हे भारतीय जनता पार्टी व राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या प्रचारकांना जे समाज समाज हिताचं समाज प्रबोधनाचं कार्य करतायत, भारत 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 भारताच्या संपूर्ण हिंदुस्थानाच्या भल्यासाठी जे कार्य करतायत, याकरिता जे कम्युनिस्ट सरकार कम्युनिस्ट सरकारचे कार्यकर्ते असो व कम्युनिस्ट सरकार असो, यांचे जे हल्ले होत आहेत, हे जे हत्या करतायत, याच्यावर याच्या निषेधार्थ आज भारतीय जनता युवा मोर्चातर्फे आम्ही धुळे महानगर धुळे जिल्हा अधिकारी कार्यालयाला निदर्शने करण्यासाठी आलो होतो व यानंतर असा काही प्रकार व्हायला नको यासाठी या ठिकाणी निदर्शने करण्यात आली.